प्रसारित करत आहोत साहित्य संपदा हा कार्यक्रम.
साहित्य संपदाच्या वाङ्मयप्रेमी रसिक श्रोत्यांना नमस्कार. श्रोते हो, आज सतरा जून सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिनं स्वराज्याचं स्फुल्लिंग आपल्या शूरवीर मुलाच्या मनी चेतवलं त्या राजमाता जिजाऊंचा मृत्यू झाला होता. स्वराज्याचं तोरण लागून स्वराष्ट्र निर्मिती झाली ती याच विद्युल्लतेमुळं. सतरा जूनला राजमाता जिजाऊ स्मृती दिन मानतात. आजच्या या दिनविशेषाचं औचित्य साधून आम्ही जिजाऊंवरील कवितांचा एक छोटासा कार्यक्रम खास तुमच्यासाठी आणलाय. त्यासाठी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपण आनंद घोडके यांना आमंत्रित केलंय. एक कवी म्हणून सोलापुरात प्रसिद्ध असलेले आनंद घोडके सर गेल्या तेवीस वर्षांपासून शिक्षक म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साहित्य संपदा या कार्यक्रमात मी अश्विनी वाघमोडे आपलं सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद मॅडम.
सर, कवितांबरोबरच ललित लेखन, कथालेखन, प्रासंगिक लेखन, माहितीपर लेखन, पुस्तक परीक्षण लेखन आपण केलंय. पण आपण चारशे पेक्षा सुद्धा जास्त कविता रचलेल्या आहेत आणि त्याही विविध प्रकारच्या.
हो, बरोबर आहे.
आपल्या कवितांमध्ये अष्टाक्षरी, छंदोबद्ध, प्रासंगिक असं वैविध्य आपल्याला दिसतं.
हो, बरोबर आहे.
तर या संदर्भात काय सांगाल?
कविता वेदनेतून जन्म असं बऱ्याच साहित्यिकांचं मत आहे.
बर,
अशी माझी सुद्धा कविता हे वेदनेतूनच जन्मलेली आहे. वयाच्या दहाव्या वर्षी माझी आई गेली आणि तेव्हापासून या कवितेच्या छंदाकडे मी वळलो. आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा मी अकरावीला सोलापूरला आलो गाव सोडून, माझं गाव औराद दक्षिण सोलापूरमध्ये आहे. किशोर भालेराव म्हणून माझे मित्र होते, ते आता दिवंगत आहेत. त्यांचा देखील माझ्या या साहित्य प्रवासामध्ये शुभेच्छा मिळाले, पाठिंबा मिळाला, त्यामुळं मी पुढे लिहित गेलो. आणि त्याच्यानंतर अलीकडेच दोन हजार सोळामध्ये काव्यप्रेमी शिक्षक मंच नावाची संस्था, मी, कालिदास चौडेकर, कृष्णा शिंदे असे एक पंधरा सोळा लोक महाराष्ट्रातील एकत्र येऊन सुरुवातीला बनवलेले जे मंच आहे त्या मंचच्या माध्यमातून आम्ही कविता आणि साहित्य या दोन्ही क्षेत्रामध्ये काहीतरी करू इच्छितो. आणि त्या माध्यमातून देखील बरंच काही मला शिकता आलं, कारण ह्या ज्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेरच्या राज्यातील आणि बाहेरच्या देशातील लोक सुद्धा आहेत आणि त्यामध्ये काही दिग्गज लोक आहेत, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आम्हाला भेटतं आणि त्याच मार्गदर्शनामुळं आम्ही लिहितो आहे आणि इथून पुढे लिहित राहू.
म्हणजे हे सुरुवातीचं कवितेचं वेळ जे आहे ते हळूहळू त्याचं रूपांतर चळवळीत झालं आणि म्हणूनच अभ्यासानं तुमच्या या काव्यरचनेमध्ये एवढं सगळं वैविध्य आलं. सर, आज राष्ट्रमाता जिजाऊबाईंचा स्मृती दिन आहे.
हो.
त्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या श्रोत्यांना कोणती कविता ऐकवणार आहात?
राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल मी पामरानं काय बोलावं. माझे एक मित्र आहेत राज भिंगारे, खेडचे आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातले. ते म्हणतात की जिजाऊ नसत्या तर शिवाजी नसते, शिवाजी नसते तर स्वराज्य नसतं, स्वराज्य नसतं तर स्वातंत्र्य नसतं. आणि म्हणूनच आज आपण जे स्वातंत्र्य भोगतोय, आज आपण ताटमानाने जगतो ते केवळ मासाहेब जिजाऊ यांच्यामुळे.
वा.
आणि माँसाहेब जिजाऊंना वंदन करण्यासाठी मी माझी एक छोटीशी कविता या ठिकाणी सादर करतोय.
हं. हं.
कवितेचं शीर्षक आहे धन्य जिजाऊ.
बर.
धन्य जिजाऊ धन्य जिजाऊ सदैव नमतो सदैव स्मरतो. धन्य जिजाऊ धन्य जिजाऊ सदैव नमतो सदैव स्मरतो. अभिमानाने भरुनी ऊर महान त्यांची कीर्ती गातो. अभिमानाने भरुनी ऊर महान त्यांची कीर्ती गातो. अत्याचारी अन्यायाची जगी वाढली काळी माया. अत्याचारी अन्यायाची जगी वाढली काळी माया. पसरली तव तमा सारण्या मराठमोळी अमूल्य छाया. पसरली तव तमा सारण्या मराठमोळी अमूल्य छाया. लखुजींच्या समशेराची जाण तुम्हाला होती. लखुजींच्या समशेराची जाण तुम्हाला होती. म्हाळसाईच्या संस्काराची झालर तुमच्या हाती.
वा.
म्हाळसाईच्या संस्काराची झालर तुमच्या हाती. घोड्यावरून मारुनी टाच तलवारीशी जोडून नाती. घोड्यावरती मारुनी टाच तलवारीशी जोडून नाती. शपथ घेतली धैर्याने अन्यायाची करण्यामाती. शपथ घेतली धैर्याने अन्यायाची करण्यामाती. मनामध्ये असे सदैव स्वातंत्र्याची आस. मनामध्ये असे सदैव स्वातंत्र्याची आस. शहाजींच्या रूपाने तव स्वारी भेटली खास.
वा.
शहाजींच्या रूपाने तव स्वारी भेटली खास. शिवनेरीवर सूर्य जन्मला तुम्हाच उदरी माता. शिवनेरीवर सूर्य जन्मला तुम्हाच उदरी माता. त्या तेजाने उजळून गेला सह्याद्रीचा माथा. त्या तेजाने उजळून गेला सह्याद्रीचा माथा. गीता गाथा अननीतीच्या संस्काराचे भरुनी सारण. गीता गाथा अननीतीच्या संस्काराचे भरुनी सारण. शस्त्रास्त्रांच्या पराक्रमाने बांधले स्वराज्य तोरण. शस्त्रास्त्रांच्या पराक्रमाने बांधले स्वराज्य तोरण. पराजयाची तमा न करता शूर मावळे कितीक लढले. पराजयाची तमा न करता शूर मावळे कितीक लढले. गनिमावरती रोवून भगवा गड किल्ल्यांचे वैभव झाले. गनिमांवरती रोवून भगवा गड किल्ल्यांचे वैभव झाले. वीर पुरंदर शंभू वाढले कुशीमध्ये तुमच्या. युगोयुगे गातील त्यांच्या गाथा बलिदानाच्या. युगे युगे गातील त्यांच्या गाथा बलिदानाच्या. अगाध आहे महिमा भारी दस दिशाही देती ग्वाही. अगाध आहे महिमा भारी दस दिशाही देती ग्वाही. एकमेवा द्वितीय तुम्ही झाले नाही होणे नाही. झाले नाही होणे नाही.
वा वा, खूपच सुंदर.
धन्यवाद. राष्ट्रमाता जिजाऊ यांची जी उंची आहे ना, ती उंची आकाशाला पोचणारी उंची आहे. सह्याद्रीचा माथा आज अभिमानाने जे झळकतो ते केवळ राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यामुळं. म्हणून आज असा एकही दिवस जात नाही की ज्या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ यांचं नाव घेतल्याशिवाय आपण पुढचं कार्य करू शकत नाही. आणि म्हणूनच या कवितेमध्ये मी या ठिकाणी म्हणलेलं आहे, धन्य जिजाऊ धन्य जिजाऊ सदैव नमतो सदैव स्मरतो. धन्य जिजाऊ धन्य जिजाऊ सदैव नमतो सदैव स्मरतो. अभिमानाने भरुनी ऊर महान त्यांची कीर्ती गातो. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी केवळ शिवरायांनाच घडवलं नाही तर संभाजी महाराजांना सुद्धा त्यांनी घडवलेलं आहे. संभाजी महाराज हे त्यांच्याच कुशीत वाढले. त्यांच्या मातोश्रींचं त्यांच्या बालपणीच निधन झालं. त्यामुळं जिजाऊ ह्या आजीपेक्षा आई जास्त झाल्या संभाजी महाराजांसाठी.
बरोबर आहे, बरोबर.
आज संभाजी महाराजांचा आपण सगळीकडे कीर्ती ऐकतोय, संभाजी महाराजांबद्दल, तर ते जे संभाजी महाराज घडले ते केवळ या जिजामातेमुळे.
अगदी साध्या आणि सरळ शब्दांमध्ये आपण जिजाऊंचा इतिहास सुद्धा सांगितलाय. श्रोते हो, सिंदखेडच्या लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या जिजाऊ या सुकन्या होत्या आणि त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेला होता. आणि लहानपणापासूनच जिजाऊ या सद्गुणांच्या धनी तर होत्याच, पण त्यांच्याकडे महत्वाचं म्हणजे शौर्य आणि धाडस हे त्या काळी एखाद्या स्त्रीच्या अंगी दुर्मिळत्वाने दिसणारे गुण होते. श्रोते हो, जिजाबाई कुशल घोडेस्वार होत्या आणि त्या तलवारबाजीमध्ये सुद्धा निष्णात होत्या. सर, जिजाऊंचा जन्म जिथं झाला तो भुईकोट राजवाडा सिंदखेड नगरीमध्ये आहे.
हो.
आणि बऱ्याच श्रोत्यांना हे माहीत आहे की आकर्षक असं प्रवेशद्वार असलेल्या या राजवाड्यामध्ये आजही लखुजी जाधवांचं समाधीस्थळ पण आपल्याला बघायला मिळतं. आणि ज्या ठिकाणी जिजाऊ रंग खेळल्या तो रंगमहाल सुद्धा आज चांगला सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याच महालामध्ये शहाजीराजे आणि जिजाऊंच्या विवाहाची शुभबोलणी झाली होती, हे सुद्धा खूप महत्वाचं. श्रोते हो, आता कार्यक्रमात आपण घोडके सरांकडून ऐकूयात आणखीन एक जिजाऊ विशेष कविता.
नंदुरबार येथील सौ जया नेरे यांची कविता माय जिजाऊ या ठिकाणी सादर करतोय. जिने घडविले बाळ शिवाला तसेच केले भक्कम त्याला. जिने घडविले बाळ शिवाला तसेच केले भक्कम त्याला. अशी आमुची माय जिजाऊ स्वराज्य व्हावे ध्यास भरविला. अशी आमुची माय जिजाऊ स्वराज्य व्हावे ध्यास भरविला. ढाल तलवार हाती भाला रक्षण करण्या सज्ज जाहला. ढाल तलवार हाती भाला रक्ष करण्या सज्ज जाहला. कथा सांगुनी शूरवीरांच्या तसाच शिवबा जगास दिदला. कथा सांगुनी शूरवीरांच्या तसाच शिवबा जगास दिदला. तिच्यामुळे तर हसली बाला अर्थ लाभला स्त्री जन्माला. तिच्यामुळे तर हसली बाला अर्थ लाभला स्त्री जन्माला. अभिमानाने जगली सारी अबला होती झाली सबला. अभिमानाने जगली सारी अबला होती झाली सबला. तलवारीशी त्यांचे नाते हेच खेळणे हाती होते. तलवारीशी त्यांचे नाते हेच खेळणे हाती होते. शूरवीर अन चतुर जिजाऊ जगण्यासाठी हिंमत देते. शूरवीर अन चतुर जिजाऊ जगण्यासाठी हिंमत देते. ती जन्मावी पुन्हा एकदा हाती घ्यावी सारी सत्ता. ती जन्मावी पुन्हा एकदा हाती घ्यावी सारी सत्ता. नाश करावा शत्रूचा या दाखवूनी आपली विद्वत्ता. नाश करावा शत्रूचा या दाखवूनी आपली विद्वत्ता. दाखवूनी आपली विद्वत्ता.
माझ्या वाचनामध्ये आलेले एक या ठिकाणी पॅराग्राफ आहे. तर लखुजीराव जाधव हे निजामशाही दरबारातील बलाढ्य मातब्बर मंडळीपैकी एक होते. एक दिवस सर्व सरदार, जहागीरदार, मनसबदार आणि वतनदार शाही कदम पोशी करून आपापल्या घरी जावयास निघाले असता महाद्वार स्वामोरी भयंकर गर्दी झाली. या गर्दीत खंडागळ नावाच्या सरदाराचा हत्ती अनियंत्रित झाला आणि लोकांना पायाखाली तुडवू लागला. अशावेळी लखुजीराव जाधव यांचा मुलगा दत्ताजीने आपल्या सैन्यासह हत्तीला रोखण्यासाठी त्यावर बाणांचा, भालांचा आणि तलवारीचा वार करू लागले. हा सर्व प्रकरण रोखण्यासाठी विठोजीराजे भोसले यांचे दोन्ही मुले संभाजी आणि खिलोजी म्हणजे शहाजीराजे यांचे चुलत भाऊ दत्ताजीवर तुटून पडले आणि भोसले जाधव यांच्यात युद्ध पेटले आणि संभाजीने दत्ताजीला ठार केले. ही बातमी पुढे पोचलेल्या लखुजीराव जाधव यांना कळताच ते सूड घेण्यासाठी भोसल्यांवर चालून आले आणि संभाजीवर प्रहार केला. आपल्या चुलत भावावर वार केला म्हणून शहाजीराजे भोसले देखील या लढाईत उतरले, परंतु लखुजीराव जाधवांचा आक्रोश सामोरी त्यांचा टिकाव लागला नाही. लखुजीराव यांच्या तलवारीच्या प्रहाराने शहाजी महाराज गंभीर जखमी झाले आणि त्यांनी अखेरीस संभाजीला ठार केला. या प्रसंगानंतर जिजाबाईंनी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत आपल्या माहेराशी संबंध तोडले. नात्यांना, भावनांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि खंबीरपणे आपल्या प्रसंगाला सामोरे जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण शिवाजी राजात पुरेपूर उतरला होता. याच पार्श्वभूमीवर नरवीर तानाजी मालुसरे यांचे थेट बारावे वंशज डॉक्टर शीतलताई मालुसरे जे महाडमध्ये राहतात आणि रायगडची वारी ते महिन्यातून दोन तीन वेळा करतात.
हं. हं. अरे वा.
त्यांचे मला वाटतं शंभरहून अधिक रायगडची वारी आतापर्यंत झालेली असेल.
बर.
आम्ही सहज म्हणून रायगडला गेलो होतो, तर शीतलताई आमच्यासोबत रायगडला वर चालत आले आणि खाली खाली येईपर्यंत ते आमच्यासोबत होत्या. माझा छोटा मुलगा जो अथर्व आहे तो अथर्व अगदी कुतूहलाने त्यांना प्रश्न विचारत होता, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं ताई अगदी हुबेहूब या ठिकाणी असं देत होता की जणू काही रायगड या ठिकाणी समोरच उभारलेला आहे.
बर बर.
असे जे काही सह्याद्री कन्या डॉक्टर शीतलताई मालुसरे यांची कविता राष्ट्रमाता जिजाऊ या ठिकाणी मी सादर करत आहे. दिशातून भरला अंधार फक्त, चटावली आसूर प्यावयस रक्त, भयगंड भरला होता जगण्यास, बनवले तो माणूस जित्या मड्यास, मिंद्या मनगटास बनविले लढाऊ, नमो माऊली पुण्यशील जिजाऊ. म्हणवती स्वतःला जे नृपती स्वामी, स्वाभिमान शून्य ते करती गुलामी, अहंभाव मात्र जे जपती फुकाचा, ठेचलास उन्मत्त माताही त्यांचा, बनवलेस दगडासही वीरबाहू, नमो माऊली पुण्यशील जिजाऊ. आजही कळेना जगायाची रीत, साचले मनात तेच ते संचित, जिणे लाचारीचे जगावे कशास, पुन्हा निखाऱ्याने फुलावा हा श्वास, वाण त्या इतिहासाची आम्ही वाहू, नमो माऊली पुण्यशील जिजाऊ. जरी आज वारा जाहला दूषित, यावा वाटे कुणी तरावया प्रेषित. विसरलो आम्ही राष्ट्राभिमान, बनवशील का तू आम्हा प्राणवान. जैसे घडविले शिवरायांना राऊ, नमो माऊली पुण्यशील जिजाऊ, नमो माऊली पुण्यशील जिजाऊ. बार्शी येथील कवी युवराज जगताप यांची कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मातोश्री. लेक लखुजींच्या तुम्ही सून भोसल्यांची झाला, लेक लखुजींच्या तुम्ही सून भोसल्यांची झाला, धैर्य धाडस हिंमत शौर्य वारसा आणेला, धैर्य धाडस हिंमत शौर्य वारसा आणेला. माता खरंच जिजाऊ झाला स्वराज्याची आई, माता खरंच जिजाऊ झाली स्वराज्याची आई, पोटी जन्मला शिवबा आई शिवाई पुण्याई, पोटी जन्मला शिवबा आई शिवाई पुण्याई. धडे पराक्रम दिले कथा शूरांच्या सांगुनी, धडे पराक्रम दिले कथा शूरांच्या सांगुनी, शूर पराक्रमी वाघ गरजे सह्याद्री मधुनी, शूर पराक्रमी वाघ गरजे सह्याद्री मधुनी. लक्ष ठेविले स्वराज्य शिवबास छावा केले, लक्ष ठेविले स्वराज्य शिवबास छावा केले, स्वप्न हिंदवी स्वराज्य उदयास ते हो आले, स्वप्न हिंदवी स्वराज्य उदयास ते हो आले. ठेवा संस्कार देऊनी केले शिवबास वीर, ठेवा संस्कार देऊनी केले शिवबास वीर, उभ्या पाठीसी खंबीर दिला जनतेस धीर, उभ्या पाठीसी खंबीर दिला जनतेस धीर. शत्रू पुढे खूप कमी होती मावळ्यांची शक्ती, शत्रू पुढे खूप कमी होती मावळ्यांची शक्ती, कावा गनिमी म्हणून वापरली योग्य युक्ती, कावा गनिमी म्हणून वापरली योग्य युक्ती. शत्रू गनिम कापुने केला सुपडाग साफ, शत्रू गनिम कापुने केला सुपडाग साफ, राजा शिवछत्रपती केला शत्रूचा ग बाप, राजा शिवछत्रपती केला शत्रूचा ग बाप. कला युद्ध डावपेच बालपणी रुजवली, कला युद्ध डावपेच बालपणी रुजवली, अंतरात मावळ्यांच्या शौर्यज्योत पेटवली, अंतरात मावळ्यांच्या शौर्यज्योत पेटवली. माते तुझ्या संस्काराने घडविला राजा शूर, माते तुझ्या संस्काराने घडविला राजा शूर, कीर्ती त्यांची पसरली वाऱ्यासम सर्वदूर, कीर्ती त्यांची पसरली वाऱ्यासम सर्वदूर. माते तुझ्या ग स्वप्नास दिला त्यांनीच आकार, माते तुझ्या ग स्वप्नास दिला त्यांनीच आकार, शौर्य वारसा घेऊनी केले स्वराज्य साकार, शौर्य वारसा घेऊनी केले स्वराज्य साकार. माते तुझ्याच चरणी वाटे ठेवावं ग माथा, माते तुझ्याच चरणी वाटे ठेवावं ग माता, इतिहास शिवबाचा हीच आमुची ग गाथा, हीच आमुची ग गाथा.
घोडके सर, जिजाऊ स्मृतिदिनानिमित्त आज आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावर उपस्थित राहिलात आणि आमच्या साहित्य संपदेच्या श्रोत्यांसाठी जिजाऊ विशेष काव्य वाचनाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने आपण इथं घेतलात, त्याबद्दल मी आपले आभार मानते.
धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, आता साहित्य संपदेत ऐकूयात कविता द्यावी घ्यावी. भावपूर्ण कवितांच्या रसग्रहणाचा कार्यक्रम. संकलन आणि निवेदन आहे रसिका तुळजापूरकर यांचं.
श्रोते हो, मातृत्व.